नमस्कार मंडळी, Neha's recipe and tips या चॅनलवरती आपले मनपूर्वक स्वागत करीत आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये नवशिकाऊसुद्धा सहज बनवतील एवढी ही साधी सोपी रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. रोज रोज पोहे आणि उपमा खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्हीसुद्धा नक्कीच ट्राय करणार. तर नेहमीप्रमाणे माझी ही साधी सोपी रेसिपी आहे तर तुम्हाला नक्कीच आवडणार आणि व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. त्यासोबतच व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे बारीक किंवा जाड कोणताही रवा अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकता. तर इथं मी हा एक वाटी गच्च भरून रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये आता काढून घेणार व त्याच वाटीने पाव वाटी मी इथं फ्रेश दही घेणार. तर तुम्ही दह्याऐवजी अर्ध लिंबू देखील यामध्ये पिळून टाकू शकता, काहीही हरकत नाही. तर इथं पाव वाटी मी हे फ्रेश दही घेतलेलं आहे आणि ते सुद्धा आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पेस्ट करायला टाकून घेणार अशा पद्धतीने आणि चमच्याने मिक्स करून घेणार. त्यानंतर त्याच वाटीने पाव वाटी यामध्ये मी पाणी मिक्स करणार. तुम्ही दह्याऐवजी ताकाचा देखील वापर करू शकता आणि जर ताकाचा वापर केला तर त्यामध्ये पाणी कमी घालायचं, हे मात्र लक्षात ठेवायचं. त्यानंतर इथं पाव वाटी मी पाणी टाकलेलं आहे आणि छान अशी फाईन स्मूथ मस्त ही पेस्ट तयार करून घेणार. बघा मस्त अशी ही पेस्ट तयार झालेली आहे. अशा पद्धतीची ही पेस्ट तयार करून घ्यायची. त्यानंतर एका मिक्सिंग बाउलमध्ये आता हे मिश्रण मी ट्रान्सफर करून घेणार व हे मिश्रण छान असं एकजीव करून घ्यायचं. तर ह्यामध्ये आता जास्त काही साहित्य लागणार नाही. तर इथे मी फक्त एक टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे आणि छान असा मऊसूत हा पदार्थ होण्याकरिता त्यामध्ये दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आणि एक टेबलस्पून साखर घेतलेली आहे. साखर तुम्हाला टाकायची नसेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता. आणि छान असं हे पूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचं आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. तर तुम्हाला अजून हा नाश्ता पौष्टिक बनवायचा असेल तर तुम्ही ह्यामध्ये भरपूर साऱ्या अशा भाज्या कट करून देखील टाकू शकता. आणि हा अगदी दहा ते पंधरा मिनिटामध्ये तयार होणारा सहजासहज हा नाश्ता आहे, तर कुणीही सहज बनवेल. तर ह्यामध्ये थोडं घट्टसर वाटत आहे, त्याकरिता मी त्याच भांड्यामध्ये ज्या भांड्यामध्ये पेस्ट केलेली होती दोन तीन ते चार चम्मच पाणी घालत आहे, जास्त नाही, फक्त तीन ते चार चम्मच ह्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. आणि अगदी लहान मुलांनासुद्धा आपण हा नाश्ता डब्यामध्ये देऊ शकतो.
आणि पाच मिनिट छान असं झाकून ठेवायचं, जेणेकरून छान असा रवा फुलत असतो. आणि पाच मिनिट झालेले आहे, बघू शकता किती मस्त असा हा रवा फुलला देखील आहे. त्यानंतर आता ह्यामध्ये घालायचं आहे एक टेबलस्पून इनो. तर इथं मी इनो टाकत आहे ह्या मिश्रणामध्ये आणि त्यावरती थोडंसं पाणी घालणार आणि लगेच हे पूर्ण मिश्रण एकजीव करून घेणार. इनोऐवजी इथं खाण्याच्या सोड्याचा देखील वापर करू शकतात, काहीही हरकत नाही. जर तुम्ही खाण्याचा सोडा किंवा इनोचा वापर नाही केला तर छान असा हा पदार्थ फुलतही नाही व पाहिजे तसा होतही नाही. ज्या भांड्यामध्ये हे मिश्रण सेट करायचं आहे त्या ताटाला किंवा डब्याला छान असं तेल लावून घ्यायचं व त्यानंतर हे मिश्रण त्यामध्ये टाकायचं. इनो टाकल्यानंतर लगेच हे मिश्रण छान असं मिक्स करून ताटामध्ये किंवा डब्यामध्ये टाकून घ्यायचं व त्या अगोदर छान असं पाणी उकडण्याकरता ठेवून घ्यायचं. तर इथं मी अगोदर पाणी उकडायला ठेवून घेतलेलं आहे गॅसवरती आणि आता हे मिश्रण ताटामध्ये काढून लगेच कढईमध्ये ठेवून घेणार. कुठलाही पदार्थ वाफवायचा असेल ना त्यापूर्वी पाणी गरम करून घ्यायचं. तर वाफवण्याचा पदार्थ हा पाणी गरम करूनच त्यानंतर त्यामध्ये ठेवायचा. तर पंधरा मिनिट छान असा मध्यम गॅसवरती हा पदार्थ स्टीम करून घ्यायचा आहे. तर ह्या पदार्थामध्ये काहीही ॲड केलेलं नाही तर चटणीची आवश्यकता लागणारच. तर चटणी पाहूया कशी बनवायची. तर इथं मी एक मूठभर कोथिंबीर घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्यासोबतच एक इंच आलं घेतलेलं आहे, दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्यासोबतच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत तीन आणि शेंगदाणे घेतलेले आहेत थोडे. तर शेंगदाण्यांऐवजी तुम्ही हरभऱ्याच्या डाळीचा देखील वापर करू शकतात. आणि भुजिया शेव घेतलेले आहेत, भुजिया शेवऐवजी तुम्ही फरसाण देखील टाकू शकतात. आणि एक चम्मच साखर घेतलेली आहे, एक चम्मच जिरं घेतलेलं आहे आणि त्यासोबतच एक चम्मच दही घेतलेलं आहे. दही नको असेल तर तुम्ही त्यामध्ये अर्ध लिंबू पिळून टाकू शकतात व चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आणि थोडं पाणी टाकून छान अशी चटणीही वाटून घ्यायची आहे. तर तुम्ही तुमच्या गरजेनुसार पातळ किंवा घट्ट अशी ही पाणी टाकून चटणी बनवून घेऊ शकतात. तर ही चटणी तुम्ही ढोकळ्यांसोबत, समोशांसोबत किंवा वडापावसोबत, स्नॅकसोबत, कुठल्याही नाश्त्याच्या पदार्थासोबत ही चटणी तुम्ही खाऊ शकता. तर छान अशी ही चटणी तयार झालेली आहे. तर आता पंधरा मिनिट झालेली आहे. त्यानंतर मी हा पदार्थ उघडून बघणार. तर पंधरा मिनिट झाल्यानंतरच हा पदार्थ उघडायचा, नाहीतर यातील वाफ बाहेर निघून जात असते व हा पदार्थ फुलतही नाही व खाली बसत असतो. तर आता ह्यामध्ये बघा सुरीने असं मध्यभागी चेक करणार, छान असा बेक झालेला आहे की नाही, अजिबात सुरीला चिटकतही नाही, म्हणजे छान असा हा पदार्थ शिजला आहे. तर आता त्यानंतर मस्त असा हा पदार्थ मी थंड करून घेणार व त्यानंतरच कट करून घेणार. तर मस्त असा बघा कुठेही अजिबात हा पदार्थ बसलेला नाही, मस्त असा फुलला आहे एकसारखा आणि खायला देखील तेवढाच चविष्ट लागत असतो. तर आता छान असा थंड झाल्यानंतर ह्या पदार्थाला मी कट करून घेणार. तर कोणताही पदार्थ ज्यामध्ये आपण इनो किंवा सोडा घालत असतो तो पदार्थ पंधरा मिनिटं अगोदर अजिबात उघडायचा नाही, कारण त्यामधील वाफही बाहेर पडत असते व पाहिजे तसा तो पदार्थ फुलतही नाही व खाली बसत असतो. तर छान असा हा पदार्थ थंड झाल्यानंतर तुम्ही हव्या त्या आकारामध्ये याला कट करून घेऊ शकता. तर मी आता अशा पद्धतीने ह्या पदार्थाला कट करून घेणार. तर मी तर याला रवा सँडविच म्हणणार किंवा रवा ट्रँगलसुद्धा म्हणू शकतात. बघा अशा पद्धतीने मी ह्या पदार्थाला कापून घेणार. व्हिडिओ स्किप झाल्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकले नाही. अशा पद्धतीने मी ट्रँगलच्या आकारामध्ये हा पदार्थ कट करून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही चौकोनी देखील हा रवा सँडविच कट करून घेऊ शकतात. तर मस्त असा बघा किती सॉफ्ट, स्पॉन्जी आणि अगदी पावसारखा हा रवा सँडविच तयार झालेला आहे. तर अगदी एक वेळा बनवाल तर नक्कीच परत परत हा नाश्ता बनवणार, एवढा हा टेस्टी नाश्ता असतो. तर आता लवकरच मुलांची शाळा देखील सुरू होत आहे, तर आपण मुलांच्या डब्यामध्ये देखील हा पदार्थ देऊ शकतो. एवढा हा पदार्थ खायला चविष्ट आणि रुचकर आहे. तुम्ही पाहू शकता मस्त जाळीदार आणि स्पॉन्जी हा नाश्ता तयार झालेला आहे. मस्त अशी जाळी देखील याला सुटलेली आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि चला तर मग याला अजून थोडा चविष्ट बनवूया, जेणेकरून छान अशी खायला मजा येईल. हे तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पॅनमध्ये देखील करू शकता. तव्यावरती दोन टेबलस्पून तेल घातलं आणि जिरं टाकलं, त्यानंतर सांबार मसाला टाकला आणि त्यानंतर हे रवा सँडविच अशा पद्धतीने त्यावरती ठेवून घेणार. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही एक एक दोन दोन देखील ठेवू शकतात, पण मी वेळेची बचत करण्याकरता आता तव्यावरती हे सर्व सँडविच अशा पद्धतीने छान असे कुरकुरीत होण्याकरिता मध्यम आचेवरती शेकून घेणार. मस्त असे खायला अतिशय चटपटीत आणि कुरकुरीत लागतील. अशा पद्धतीने तुम्ही जर बनवलं तर अतिशय मस्त असे हे चविष्ट लागतात. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. व एक मिनिटापर्यंत छान असं यांना अलटून पलटून मस्त मंद आचेवरती कुरकुरीत करून घ्यायचं. अतिशय असा हा पौष्टिक नाश्ता आहे. वेळेची देखील बचत होते. फक्त दहा ते पंधरा मिनिटामध्ये कुणीही सहज बनवेल एवढी ही साधी सोपी रेसिपी आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा.
अजिबात भांड्यांचा पसाराही होत नाही व अगदी सहज दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हा पदार्थ तयार होतो. व व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. परत भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.